नमस्कार, आपल्या स्वयंपाकघर या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे गणेश स्थापना. तर मी गणपती बसवलेला आहे. छोटंसं डेकोरेशन केलं. आणि हा बघा बाल गणेश, गेल्या वर्षी पण बाल गणेशच होता, ह्या वर्षी पण बाल गणेशच आहे. गेल्या वर्षी हंसावरती होता, खूप छान सुनबाईने आमच्या डेकोरेशन केलं होतं. आणि ह्या वर्षी उंदरावरती. आता आरती वगैरे झाली, साहेबांना म्हटलं नैवेद्य दाखवून घ्या. पेढ्याचा दाखवून घेतला, आता मोदकाचा. अशा प्रकारे आता गौराईचं आव्हान, चौथा दिवस. अशा बघा गौराई घेतल्यानंतर मी साड्या नेसवल्या, पहिल्यांदाच नेसवल्या, नाही तर सुनबाई सर्व करते. आणि संध्याकाळी मग भाजी भाकरीचा नैवेद्य केला, थापी वड्या, भात, आमटी. आणि आता गौराईंचा दुसरा दिवस. सकाळी आरती करून घेतली. किती मन प्रसन्न वाटतंय, घरात पण किती छान वाटतं गौराई गणपती असले की. आणि संध्याकाळी मग पुरणपोळीचा स्वयंपाक केला. म्हणजे दुपारचाच केला होता मी. आणि काही फराळचं असं सर्वांचा नैवेद्य दाखवून घेतला. गौरी पूजनाचा दिवस. आणि सकाळी दुसऱ्या दिवशी म्हणजे गौराईच्या तिसऱ्या दिवशी सकाळी सकाळी दोरे घेण्याचा कार्यक्रम. त्यावेळेस सगळ्या शेजारच्या बायका येऊन आम्ही दोरे घेतले मी आणि उखाणे वगैरे घेतले आम्ही. सगळ्यांनी उखाणे घेतले. खूप छान 4 ते 5 दिवस कसे गेले ते कळले नाहीत. 7 दिवस गणपतीचे. आणि नंतर फोटो, काही व्हिडिओ, शेजारच्या बायकांनी व्हिडिओ पण काढले.
आणि संध्याकाळी मग गणेश विसर्जन केलं आणि गौराई पण. आणि हा बघा गणपती विसर्जनाला निघाला. आता इथे आमच्या घरमालकांचे पण गणपती आहेत, 2 ते 3 गणपती आहेत. त्यांची पण दरवर्षी खूप छानपैकी अशी मिरवणूक काढतात. पुढे ढोल, बाजा, ताशा.